बातमी धारावीतून. धारावीमधील मशिदीचं अनधिकृत बांधकाम हे आता पाडण्यास सुरुवात झालेली आहे. मशिदीच्या विश्वस्तांकडूनच हे बांधकाम पाडायला सुरुवात झालेली आहे. भाजपाच्या पाठपुराव्याला यश आलंय. तीस सप्टेंबर ही शेवटची तारीख त्यांनी दिली होती. मशिदीच्या विश्वस्तांनीच ही तारीख दिली होती आणि किरीट सोमय्या यांनी या संदर्भात आवाज देखील उठवला होता. त्यानंतर या मशिदीचं अनधिकृत बांधकाम पाडण्यास आता सुरुवात झालेली आहे.
धारावीतील अनधिकृत सुभानिया मस्जिद तोडण्याची सुरुवात झाली आहे. हे तोडकाम उद्धव ठाकरे सेना नेते आणि काँग्रेसचा मुस्लिम अनुनयीकरणचं लांगून चालनचं पाडकाम होत आहे. डिमोलिशन लँड जिहादचं होत आहे. अशा प्रकाराचे लँड जिहाद, वोट जिहाद आता महाराष्ट्रात चालणार नाही.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, काही दिवसांपूर्वी हेच धारावीतलं अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी म्हणून बीएमसीचे कर्मचारी गेले होते, त्यांना मागे परतवण्यात आलं. मात्र आता ते अनधिकृत बांधकाम जे आहे ते विश्वस्तांकडूनच पाडलं जात आहे. अधिकची माहिती मनोज, माझा आवाज येतोय?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी धारावीतील मस्जिदवरून मोठा वाद हा पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर धारावीतील मेहबूबे सुबानी नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर आपण बघितलं तर मोठ्या काही दिवसांपूर्वी धारावीमधील मस्जिदचं बांधकामवरून आपण बघितलं तर मोठा वाद पाहायला मिळाला होता. धारावीमधील मेहबूबे सुबानिया हे या मस्जिदीचं अनधिकृत बांधकामवरून मोठा वाद हा पाहायला मिळाला होता आणि आपण बघितलं तर पालिकेचे कर्मचारी देखील हे बांधकाम तोडण्यासाठी या धारावी परिसरात आले असता याच मुस्लिम समाजाकडनं विरोध करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर तणावाचं वातावरण देखील या ठिकाणी तैनात झालेलं होतं आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण बघितलं तर जे मंदिर मस्जिदचे ट्रस्टी आहेत ते आपण बघितलं तर त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यानंतर त्यांनी स्वतः सांगितलं होतं की आम्ही हा मस्जिदचा अनधिकृत जो बांधकाम आहे तो आम्ही तोडू आणि त्यानंतर आपण बघितलं तर आज आजपासून हे मस्जिदचं बांधकाम तोडण्यासाठी सुरुवात झाली आहे. आपण बघितलं तर त्याची तयारी देखील सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता की ज्या मस्जिदला पूर्णपणे हिरव्या कपड्यांनी झाकण्यात आलेला आहे आणि त्याचा जो अनधिकृत बांधकाम आहे तो आज तोडण्यात येणार आहे आणि त्यासाठी आपण बघितलं तर मस्जिदकडून सांगण्यात देखील आलेलं होतं आणि यासाठी आपण बघितलं तर पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी आले असता त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध हा मुस्लिम समाजाकडनं करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर त्यांनी स्वतः वेळ मागितली होती आणि आता बघितलं तर त्या वेळेनुसार त्यांनी आपलं मस्जिदचं जे अनधिकृत बांधकाम आहे त्या त्या त्याला पूर्णपणे हिरव्या कपड्यांनी झाकलेलं आहे आणि त्याला तोडण्याचं काम देखील ते काही क्षणामध्ये तर सुरू करतील आणि त्यानंतर पूर्ण जो बांधकाम आहे ते देखील पूर्ण अनधिकृत बांधकाम ते हटवलं जाईल.
जी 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 अगदीच अगदीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.